तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. खंडेराया मी जेजुरीला पायी चालत येईन, खंडेराया जेजुरीला पायी चालत येईन, खंडेराया जेजुरीला पायी चालत येईन.
काय झालं?
वाताला
ड्युटीवर तुला अर्धा तास.
काढा काढा.
हा
का धामणगाव जवळ आहे.
धामणगाव
ड्युटीवर धरल्यावर झाला असता सरळ तू.
गारठ्याचे दिवस.
थांब, एक इंजेक्शन देतो, उठून उभा राह.
ए तिथं बस एक जागेवर.
उठून उभा राह.
अरे काय सांगायचं,
शाबास.
तुझा ट्रॅक्टर लागला चढाला,
माझा ट्रॅक्टर चढायला लागला.
तुटली टारलीची फेल.
अयो
आपला स्वराज उभा होता साईडला,
बारा तेवढ्या करता उभा केलता.
दिला जोडून.
नाही, चांगलं केलं, चांगलं केलं.
जाऊ द्या, देवाचं दर्शन झालं, चांगलं झालं ना?
कधी?
तुम्ही दर्शन केलं ना? चला लवकर.
बायको
आहा,
तुला
चला.
काय करायचंय?
हाय, हात जोडा,
जाऊ दे, चला. काय करायचं?
हात जोडा,
जोडले.
डोळे झाका.
काय करतो कोणास ठोक डोळे दाखायला लावून. आता डोळे दाखायचे, दाखावच लागतील.
हो, काढून टाका चपला कुठं काढले ना?
दाखले. काय काढले काढले. हा, जय जेजुरीच्या खंडेराया, आमच्या नाव सगळा पाव.
जय जेजुरीच्या खंडेराया, आमच्या नवसाला पाव. बाई जेवली नाही का? आम्हाला काहीतरी, कुत्र मांजर दे,
आम्हाला काहीतरी अरे कन्यापुत्र म्हण.
म्हणजे कन्यापुत्र, कन्यापुत्र दे, देव तुमच्या नवसाला पावल.
हा, कन्यापुत्र दे. असं ना?
हा,
सकाळ भेटू मग आपण हा,
सकाळी. जायचं घरी मग?
चला चला हा.
जायचं. नवरा बायको जोडीनं देवाचं दर्शन घेतलं. मल्हारी बानुरा.
मल्हारी तू माझ्या खंडोबा तू माझ्या देवा रे तू माझ्या मल्हारी तू. मल्हारी बानुरा